आता फक्त ज्या लोकांचे केवायसी होऊ शकले नाहीत, प्रत्येक जिल्ह्याला सांगितलेलं आहे दहा टक्के लोक आहेत की ज्यांचे केवायसी अद्यापही झालेले नाहीत, अशी व्यवस्था केली आहे. ते पैसे हे एक तारखेला त्यांच्या खात्यामध्ये जातील.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. राष्ट्रीयकृत बँका शेतकऱ्यांना देणार हेक्टरी दीड लाखापर्यंतचे पीक कर्ज, पस्तीस हजार रुपयांची वाढ करण्यात आलेली असून सर्च रिपोर्टची अट सुद्धा शिथिल करण्यात आलेली आहे. अडचणीतील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. वाढत्या थंडीने द्राक्ष, टमॅटो, कांद्याला मोठा फटका बसलेला असून झाड करपणे, वाढ खुंटणे, फुलगळ, कीड रोगांचा प्रभाव सुरू. निफाडचे तापमान चार पॉईंट पाच अंशांवरती. नंदुरबार जिल्ह्यामध्ये अठरा मेगावॅट विजेची बचत करण्यात आलेली असून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आता दिवसा पाणी मिळणार. कुसुम घटक योजनेमुळे सहा हजार सोलर सुरू करण्यात आले. दहा हजार शेतकऱ्यांना याचा लाभ मिळत असून सिंचनामध्ये झाली मोठी वाढ. विखरण परिसरामध्ये कांदा उत्पादक भरघोस उत्पन्न घेत असून दर नसल्याने शेतकरी मात्र आता चिंतेमध्ये सापडलेले आहे. अडीचशे ते तीनशे ट्रक कांदा बाहेरगावी जातो. या हंगामामध्ये उत्पादन खर्च न निघाल्याने शेतकरी आता हतबल झाल्याचे चित्र दिसून येत आहे. वीस दिवसांमध्ये तब्बल अकरा लाख पंधरा हजार क्विंटल धान खरेदी झालेली असून दोन दिवसांमध्ये होणार उद्दिष्टपूर्ती. एक लाख सोळा हजार शेतकऱ्यांनी केली नोंदणी. राज्यामधील एकशे बत्तीस कारखान्यांनी थकवली एफ आर पी रक्कम. एकशे दोन साखर कारखान्यांकडून निम्मीही रक्कम अदा नाही. शेतकरी उत्पादक कंपन्यांची सोयाबीन खरेदीही सुसाट झालेली असून लातूर विभागातील चार जिल्ह्यांमध्ये एकशे ब्याऐंशी केंद्रांवरती खरेदी सुरू करण्यात आली. शेतकरी घरबसल्या करू शकतात युरिया बुकिंग, तेलंगणा सरकारची विशेष सुविधा. शेततळ्यासाठी शंभर कोटी रुपये मंजूर करण्यात आले, मात्र प्रत्यक्षामध्ये केवळ पंधरा कोटी रुपयाचाच निधी वितरित करण्यात आला, कारण शेहेचाळीस लाखांपेक्षा अधिक शेतकरी प्रतीक्षेमध्ये आहे. किती जणांना लाभ मिळणार, कारण आता प्रथम येणाऱ्यास मिळणार प्रथम प्राधान्य. लागवड खर्च सुद्धा वसूल होईना. खरीप ज्वारीचे दर नीचांकावरती, मजुरीचे दर वाढलेले असून खत बियाण्यांची महागाई, पावसाच्या अनिश्चिततेचा परिणाम, ज्वारीला प्रति क्विंटल चौदाशे वीस रुपये नीचांकी दर मिळतोय. घरकुल पूर्ण झाल्यावरती सौर ऊर्जा बसवा, साठ टक्क्यांपर्यंत अनुदान मिळवा, जिल्हा परिषदच्या सीयूच्या गटविकास अधिकारी महावितरणाला देण्यात आल्या सूचना. अकोला जिल्ह्यामध्ये यंदा रब्बी हंगामासाठी एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांनीच काढला आपला पीक विमा. सहा पिकांसाठी रब्बी विमा काढण्यासाठी शेतकऱ्यांना संधी उपलब्ध आहे. शेतकऱ्यांनी पैसे भरून पिकांचा विमा काढला, भरपाईचा रुपयासुद्धा नाही मिळाला. एक लाख एकाहत्तर हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना गेल्या हंगामातील भरपाईची अजूनसुद्धा प्रतीक्षा आहे.
मलकापूर तालुक्यामध्ये तुरीवरती अज्ञात रोगांचा प्रादुर्भाव झालेला असून वाढत्या थंडीमुळे उत्पादन घटण्याची भीती व्यक्त केली जाते. भूमिहीन आहात, सरकार देणार शंभर टक्के अनुदानावरती शेती. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना भूमिहीनांमध्ये जागविणार स्वाभिमान. पैसे मिळवून देणाऱ्या जवस पिकाकडे पाठ का फिरवली? रब्बी हंगामामध्ये केवळ हरभरा गहू पिकांचाच होतोय बोलबाला. केवळ घोषणा नव्हे तर योजनांची प्रभावी अंमलबजावणीही आवश्यक असणार. बळीराजा शेतरस्ता योजनेसंदर्भातील परिचर्चेत शेतकऱ्यांचा सूर. जलजीवन योजनेचे शुद्ध पाणी मिळणार तरी केव्हा? वाशिम जिल्ह्यातील जलजीवन मिशन योजनेची कामे ही अर्धवटच. कॅनॉल तसेच नाल्यावरती अवलंबून असलेली शेकडो हेक्टर जमीन पडली कोरडी. तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. रिसोड परिसरामध्ये पाचंबा गणेशपूर कॅनॉल नाल्यामध्ये पाणी सोडण्याची मागणी केली जाते. नाशिक सहकारी साखर कारखाना यंदा उसाला देणार तीन हजार एक रुपयांचा दर. पहिल्या पंधरवाड्याचे पेमेंट बँक खात्यावरती जमा होणार. तस्करीचा डाव उधळून लावला. चाळीस टन लाकडांसह तीन ट्रक जप्त करण्यात आले. फिरत्या वनपथकाकडून मध्यरात्री समृद्धीवरती पाठलाग करण्यात आला. संशयितांना घेतले ताब्यामध्ये. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा एकोणीस हजार शेतकऱ्यांनीच काढला रब्बी हंगामाचा पीक विमा. चौदा हजार हेक्टरवरती नुकसान होऊन सुद्धा शेतकऱ्यांची होते अनास्था. कुर्डुवाडी परिसरामध्ये महापूर आणि अतिवृष्टीमुळे तब्बल एकशे एकवीस कोटी रुपयांचे नुकसान झालेले असून यामध्ये शहात्तर हजार शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. करमाळ्यामध्ये पाच हजार हेक्टर क्षेत्रावरती गावरान कांद्याची लागवड केली जाते. यामध्ये मजुरांची खूप सारी टंचाई भासत आहे. खोडवा केळीचे पीक मोडून वेगळा प्रयोग केला जातोय. स्वाभिमानमुळे भूमिहीनांच्या नावे दोनशे बावीस एकर शेतजमिनीची मालकी असून कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजनेचा अनेकांना आता लाभ मिळत आहे. वीज रोहित्रातील ठिणगीमुळे बारा एकरातील वीज जळून खाक झालेला आहे. औंढा नागनाथ तालुक्यातील पूरजवळ शिवारातील ही घटना घडलेली आहे. जिल्ह्यामध्ये दोन हजार सातशे हेक्टर क्षेत्र येणार नैसर्गिक शेतीखाली. चोपन्न गटांमध्ये होणार विभागणी. रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे जमिनीची सुपीकता कमी होते. चारशे हेक्टर क्षेत्र नैसर्गिक शेतीखाली आणले जाणार आहे. पैसे भरून विमा काढला, भरपाईचा रुपयासुद्धा नाही मिळाला. जालना जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना अद्यापसुद्धा पीक विम्याची भरपाई मिळालेली नाही. अनेक शेतकऱ्यांचे बँक खाते तपासणीसाठी दररोज बँकेमध्ये विविध प्रकारच्या चकरा होत आहे. अहमदपूरमध्ये रब्बी हंगामाचा पंच्याण्णव टक्के पेरा पूर्ण झालेला असून सव्वीस हजार एकशे तेरा हेक्टरवरती रब्बीचा पेरा पूर्ण करण्यात आलेला आहे. पिकांना पाणी देण्यामध्ये बळीराजा आता सद्यस्थितीत व्यस्त आहे. पीक कापणी प्रयोगाचा फास तीनशे पासष्ट प्रयोगांवरती विमा कंपनीच्या वतीने नोंदवण्यात आलेले आहेत आक्षेप. शेतकऱ्यांच्या हक्काचा पीक विमा सुद्धा मिळेना, शंभर टक्के नुकसान भरपाईचे देण्यात आले आहे आदेश. पाचही सावकारांना उद्यापर्यंत कोठडी होणार. किडनी विक्री प्रकरण रॅकेटच्या शोधामध्ये स्वतंत्र पथक रवाना झालेले असून सहा जणांच्या किडन्या काढण्यात आल्याचा रोशन कुडेंचा नवा दावा.
पेसामधील सतरा हजार जागांवरती शिक्षकांची भरती कधी होणार? पुणे येथील शिक्षण आयुक्तालयामध्ये ट्रायबल फोरमची धाव. नोंदणीकृत हे मोजकेच असून प्रमाणपत्र देणारे भरमसाठ आहे. बोगस कामगार नोंदणी, नोंदणी नसणारे कंत्राटदार देत आहेत प्रमाणपत्र. कारवाईच्या रडारवरती असलेले पासष्ट कंत्राटदार कोण आहेत? नावे गुलदस्त्यामध्ये. चुकीच्या नोंदणीमुळे कापूस विक्रीसाठी अडचणी निर्माण होत आहे. स्लॉट बुकिंग करताना अचूक माहिती भरा, कारण परिणामी ज्या शेतकऱ्यांकडे कापूस विक्रीसाठी तयार आहे ज्यांना स्लॉट उपलब्ध होत नाही. प्रत्येक जिनिंगची दिवसभराची कापूस स्वीकारणीसाठी एक ठराविक मर्यादा देण्यात आलेली आहे. शिरशिंगे येथे काजू बागायतीला भीषण आग लागलेली असून दोन कुटुंबाचे लाखो रुपयांचे नुकसान झालेले आहे. ऐन काजू हंगामाच्या तोंडावरती ही दुर्घटना घडल्याने हाताशी आलेला घास हिरावला गेलेला आहे. कापूस खरेदीच्या नोंदणीसाठी शेतकऱ्यांच्या हातामध्ये दहा दिवसच शिल्लक आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत प्रक्रिया सुरू असणार. आतापर्यंत जळगाव जिल्ह्यातील एकेचाळीस हजारांच्या वरती शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे. बोगस विमा काढणारे कृषी विभागाच्या रडारवरती असून केळी पिके विम्यातील तफावत शोधली जाणार. प्रत्यक्ष शेतामध्ये जाऊन होणार पडताळणी. रब्बी पिकांसाठी वाढती थंडी ठरणार संजीवनी. गहू हरभऱ्यासह यंदा मक्याचे उत्पादन सुद्धा वाढणार. सिंचन प्रकल्पामुळे गारठ्यामध्ये खूप वाढ झालेली आहे. पारनेरला कांद्याची विक्रमी आवक झालेली असून आजचे लिलाव बंद ठेवण्याची वेळ आलेली आहे. बाजार समितीच्या आवारामध्ये दोन दिवसात एक लाखांच्या वरती कांदा गोण्यांची आवक झालेली असून आता बुधवारीच लिलाव होणार. यंत्राद्वारे कांदा लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल वाढलेला असून मजुरांवरती केली मात वेळेची तसेच पैशांची बचत होते. एका दिवसामध्ये एक एकर कांदा लागवड केली जात आहे. दिवसा शेतामध्ये तर रात्री येत आहेत दारामध्ये. बिबट्याच्या दर्शनाने नागरिक भयभीत होत आहेत. बिबट्यांच्या धुमाकुळाने ओतूर आणि परिसरातील नागरिकांचे जीवन असुरक्षित झालेले आहे. शेतकरी, शेतमजूर, महिला, वृद्ध तसेच परिसरामधील शाळकरी मुले सुद्धा दहशतीखाली वावरत आहे. नीरा नदी पाहणी दरम्यान संतप्त शेतकऱ्यांचा घेराव. खडबडून जागे झाले प्रदूषण मंडळ, ज्यांची चौकशी करायला आला त्यांच्यासोबत फिरत आहात का? स्थानिकांचा सवाल, अधिकाऱ्यांची बोलती बंद. राजकारणाच्या कचाट्यामध्ये सापडली कापूस खरेदी केंद्र. शासकीय खरेदी केंद्र बंद असून शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होते. शेतकऱ्यांचा कापूस व्यापाऱ्यांच्या घशामध्ये जात असून शेतकऱ्यांना नाहक त्रास देण्याचे प्रकार घडत आहे. भूसंपादन नियमानुसार भरपाई. उपजिल्हाधिकारी रवींद्र भारदे शेतकऱ्यांचा रेल्वे प्रकल्पाला विरोध होतोय. बैठक निष्फळ ठरली. बँकांनी पीक कर्जाचे उद्दिष्ट पूर्ण करावे, जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्याकडून माहिती देण्यात आली. शेतकरी स्वयंरोजगारासाठी सकारात्मक राहा. सातारा जिल्ह्यामध्ये साखर उतारा हा दहा टक्क्यांच्या आतच असून सहकारी कारखान्याची चांगली कामगिरी. छत्तीस लाख क्विंटल साखरेची निर्मिती झाली. गावगावच्या वजन काट्याने काटामारीला आता बसणार आळा.
ई पीक पाहणी न झालेल्यांना मोठा दिलासा. कडेगाव तालुक्यामध्ये ऑफलाईन पीक पाहणीचे आदेश देण्यात आले. शेलार यांच्याकडून माहिती देण्यात आली. बंधाऱ्याचे दरवाजे काढल्याने पाणी पातळीमध्ये घट होते. मांगलीतील प्रकार पाटबंधारे विभागाने केली पोलीस ठाण्यामध्ये तक्रार. कर्जमाफीची घोषणा ठरू नये प्रलोभन, शेतकऱ्यांची अपेक्षा काय आहेत, कर्जमाफीचा इतिहास यातील सर्व शेतकऱ्यांना माहिती करून घेणे गरजेचे ठरणार आहे. कडाक्याची थंडी रब्बी पिकांसाठी पोषक ठरत असून कृष्णाकाठी गहू हरभरा पीक बहरलेले आहे. पुढील वर्षी पंचवीस हजार आठशे कोटींचा होणार कर्ज पुरवठा. जिल्हा सल्लागार समितीची बैठक संपन्न झालेली असून पत आराखड्यामध्ये यंदा सप्टेंबर अखेर एकशे अठरा टक्के उद्दिष्टपूर्ती. चिंबोटी कुणकीतील लाल कंधारी देवणी वडू ठरला चॅम्पियन. माळेगाव यात्रेमध्ये विजेत्यांना एकाहत्तर हजार रुपयांचे रोख पारितोषिकाचे वितरण करण्यात आले. उसाला तीन हजार पाचशे पन्नास रुपयांचा भाव द्या. तीर्थपुरी येथील इशारा सभेमध्ये युवा शेतकरी संघर्ष समितीकडून मागणी केली जाते. खतांच्या दरवाढीने शेतकरी त्रस्त झालेले असून आर्थिक ताळमेळ बसेना, शेतमाल भावही मिळेना. सततच्या संकटाने शेतकरी आले मेटाकुटीस, हमीभाव सुद्धा मिळाला नाही. छत्रपती संभाजीनगर विभागातील दहा हजार शिक्षकांच्या नियुक्तीच्या संचिकांची तपासणी होणार. शालार्थ I D घोटाळा एस I T आठवडाभर संभाजीनगरामध्ये. दिव्यांगांच्या संसाराला शासनाचे बळ. विवाह प्रोत्साहन अनुदानामध्ये मोठी वाढ झालेली असून दिव्यांग दिव्यांग विवाहालाही मान्यता मिळाली. बनावट नोटांसह सात संशयितांना तासभराजवळ अटक करण्यात आली. सटाणा तालुक्यातील प्रकार चार लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल ताब्यामध्ये. शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी प्रयत्नशील असून मंत्री नरहरी झिरवाळ वाघाड धरणातून जलपूजन, पाणी नियोजनाबाबत बैठक संपन्न. कादवातर्फे ऊसाचा पहिला हप्ता दोन हजार आठशे रुपये खात्यामध्ये वर्ग करण्यात आला. एक लाख पंचवीस हजार सातशे पन्नास क्विंटल साखर निर्मिती. साखर कारखानदारांकडून होणारी रिकव्हरी चोरी, काटामारी थांबवावी, साखर आयुक्तांना शेतकरी संघटनेचे निवेदन. ऊस बिलामधून बँक, पतसंस्था, सोसायटी यांचे पैसे कपात करू नयेत. दिवसा वीज पुरवठा करण्याबाबत विचार करू, प्रांताधिकारी वीज ग्राहक व शेतकरी प्रश्नावरती शिष्टमंडळाची भेट. तीस गुंठे क्षेत्रामध्ये अकरा टन द्राक्षे, पंधरा लाखांचे उत्पन्न. फलटण येथील शेतकऱ्यांनी घेतले विक्रमी उत्पादन. आशियाई बँक देणार अडतीस हजार कोटींचे बळ. ऊर्जा, मेट्रो यासारख्या पायाभूत सुविधांचा होणार विकास. महाराष्ट्राच्या वाट्याला शेहेचाळीस कोटी डॉलर. खाडीपट्ट्यामध्ये कडधान्याच्या पिकांना बहर आलेली असून थंडी पडत असल्याने पिकाला मिळते उभारी. धुतुमच्या आयसी कंपनीकडे पाचशे सत्तेचाळीस कोटींची थकबाकी, सात दिवसांमध्ये दंडात्मक पैसे भरण्याचे सिडको प्रशासनाचे आदेश. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.